नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची आताची घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीबाबत अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आजच्या बाजू. चला, आजचे नवीन अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्यानंतर एक वेतनवाढ देण्याबाबत राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक 20 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. ग्राम विकास विभागाच्या दिनांक 26 सप्टेंबर 23 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याची बाब नमूद आहे. सदर निर्णयाचा संदर्भ घेऊन दिनांक 20 मार्च 24 रोजी ग्राम विकास विभागाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सदर वरील नमूद शासन निर्णय आदेशाच्या दिनांकापासून पदोन्नतीनंतर वेतन निश्चित करताना वरील नमूद कर्मचाऱ्यांना एक वेतनवाढ लागू असेल. त्याऐवजी सदर शासन निर्णय पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती मिळण्याच्या दिनांकापासून सदर वेतनवाढ लागू असणार असल्याची सुधारणा प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने ग्राम विकास विभागाकडून विहित नमुन्यात माहिती मागवण्यात आलेली आहे. यामध्ये संवर्ग पदे मंजूर, कार्यरत पदे, सेवानिवृत्ती पदे तसेच पदोन्नती मिळण्याच्या दिनांकापासून वेतनवाढ मिळण्याच्या वार्षिक वेतनवाढ, आर्थिक भार इत्यादी माहिती मागवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.